वसंत मोरे राष्ट्रवादीच्या शरद पवार गटात प्रवेश करण्याची शक्यता आहे मोरेंनी पुण्यातल्या पवार गडाच्या राष्ट्रवादी कार्यालयात जाऊन पवारांची भेट घेतली शरद पवार जयंत पाटलांसह त्यांच्यासोबत खासदार अमोल कोल्हे आणि आमदार अशोक पवारही उपस्थित होते पवारांनी फोनवरून संपर्क साधल्यामुळे त्यांना भेटण्यासाठी आल्याचं मोरेंनी म्हटलं तसंच लोकसभा निवडणूक लढण्याची इच्छा असून त्याबाबत पवारांशी बोलल्याचंही ते म्हणाले त्यामुळे मोरे पवार गटात प्रवेश करणार का याबाबत उत्सुकता आहे कसब्याची पुरवृत्ती करू शकतो मी साहेबांना सांगण्यासाठी आलो साहेबांनी घ्यामध्ये जयंत पाटील साहेबांची उद्या महाविकसाहेबांची काही मिटिंग आहे तर त्या मिटिंगमध्ये प्रशासनीकरण ऑफिसांना सांगण्यासाठी मला साहेबांना त्या पद्धतीने त्यांनी काही सांगितलं नाही राजकारणाची व्यक्ती चर्चा केली नाही त्यांनी सुद्धा काय करावं यासुद्धा असे बोलले नाही की आम्ही अजून